दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए, कबीरा गोविंद दियो बताए. संत कबीर, संत कबीर कोण होते? ते होते ज्यांनी आपल्याला गुरु आणि ईश्वर या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण ह्याचा अर्थ समजवला. श्रेष्ठ तर ईश्वरच आहे हे मान्य, पण तिथपर्यंत पोहोचण्याचा रस्ता म्हणजे गुरु. आणि इथे प्रस्तुत सर्व गुरुजनांना मी नमन करते आणि मी माझ्या विचारास सुरुवात करते. मी हेमलता पाल, संत कबीर, संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही या विषयावर माझे मत मांडणार आहे. आजपासून 600 वर्षापूर्वी संत कबीर त्या समाजात होते जिथे हिंदू, मुस्लिम, जाती जातीचे भेद सुरूच होते आणि त्या काळात आजपेक्षाही कठीण परिस्थिती होती. तेव्हा त्यांना त्यांच्या अस्तित्वाचं एक प्रमाणपत्र द्यावं लागत होतं की तुम्ही नक्की कोण, हिंदू की मुस्लिम. तेव्हा संत कबीर तिथे ठाम उभे होते आणि हे सांगत होते की मी नाही मुस्लिम नाही हिंदू, मी एक मनुष्य आहे, मी एक माणूस आहे, मी एक व्यक्तिमत्व आहे जो फक्त या मानवतेसाठी जगणार आणि या मानवतेसाठीच लढणार. त्यांनी प्राणी मात्र आणि प्रत्येक व्यक्तींमध्ये प्रेम ही भावना जिवंत केली. त्यांनी स्वतःमध्येही ती जिवंत ठेवली आणि लोकांनाही हे सांगितलं की प्रेम ही अशी एक भावना आहे जी सर्व प्राणी मात्रांसाठी एक औषध आहे आणि ते सर्वांनी आपल्या मनामध्ये जिवंत ठेवलीच पाहिजे आणि ती आजही तितकीच गरजेची आहे जी आपण आज विसरत चाललो आहे. आपल्यासाठी प्रेम हे फक्त एकाच तऱ्हेने एकाच बाजूने आपण विचार करण्या इतकं आपण त्याला मर्यादित ठेवलं, पण प्रेम हे व्यापक स्वरूपाचं आहे, त्याला आपण मोजमाप नाही ठेवू शकत. ते अथांग सागर आहे जे ईश्वर आपल्याशी करतात आपण या प्रत्येक मनुष्याशी करू शकतो, प्रत्येक जीव प्राणी मात्रांशी करू शकतो. आणि आज तसेच त्यांचेच विचार मी तुमच्यासमोर मांडत आहे. दो जगदीश कहाँ तो आए, कहू कौने भरमाया. दो जगदीश कहाँ तो आए, कहू कौने भरमाया. अल्लाह राम करीम केशव हरि हजरत नाम धराया. वही महादेव वही मोहम्मद, वही महादेव वही मोहम्मद, ब्रह्मा आदम कहिए. वही महादेव वही मोहम्मद, ब्रह्मा आदम कहिए. कोई हिंदू कोई तुर्क कहाए, एक जमी पर रहिए.
म्हणजेच अर्थातच आज आपण एवढ्या जाती जातीमध्ये विभागलो गेलो आहे की आपण हे विसरलो की आपण एक या जातीच्या आधी, या जातीमध्ये विभागण्याच्या आधी आपण एक मनुष्य आहोत आणि प्रत्येक मनुष्याला ते ईश्वर प्रेम मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे, पूर्ण हक्क आहे. प्रत्येक मनुष्याला तितकाच अधिकार आहे त्या ईश्वरवरती जितका ब्राह्मणाला आहे, जितका पंडितांना आहे, तितकाच दलितांना सुद्धा आहे, तितकाच गोरगरिबांना सुद्धा आहे, तितकाच त्या गरजू व्यक्तींना सुद्धा आहे. आणि आज त्याची जाणीव करण्याची आपल्याला सर्वांना गरज आहे. आपण माणूस म्हणून आधी स्वतःला ओळखलं पाहिजे आणि माणुसकी हा आपला धर्म, ही आपली जात हे आपण लक्षात ठेवून आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आणि आजच्या या समाजाला बघून कबीरांचा एक दोहा आठवतो, तो म्हणजे आज जे दोन देशामध्ये लढाई होत राहतात त्यामध्ये कित्येक निर्दोष लोक बळी पडतात आणि ह्यामध्ये दोष कोणाचा, गुंतवून स्वतःचे प्राण गमावतात.